गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत सर्व? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर आज आपण आलो आहे नवीन स्पॉटला. स्पॉट हा बघा, हा स्पॉट आहे, पायगावामध्ये आहे. आज काय खास असं नाही, पण संडे स्पेशल असं बनवायचं आहे म्हणून आला आहे. बघूया आज काय भेटतंय ते. आज काम पच्चीस तर होण्याची शक्यता आहे, कारण न्यू स्पॉट असल्यावरती शंभर टक्के अटॅक नाही तर मच्छी भेटते. बघूया आता आत्ता काय भेटतो तो. आज जवळजवळ आम्ही आज अँगलर आज तिघं आलेलो आहेत. हो, एक मी आहे, माझ्या जोडला सचिन आहे आणि एक जॉन्सन आहे. बघूया आता काय भेटते ते. भेटलं तुम्हाला तर नक्कीच दाखवतो. तुम्हाला पहिलं माझे अँगलर दाखवतो. तर एक मी तुम्हाला अँगलर दाखवतो. हा बघा, हा दिसतोय का तुम्हाला? हा सचिन आहे. तो दिसत नसेल का कदाचित, कारण व्ह्यू बघा, व्ह्यू पाठीमागे कसा आहे तो, एकदम जबरदस्त आहे. डेंजर व्ह्यू आहे ना एकदम. सकाळची पहाट हे अशी असते, ही गावाकडची पहाट आहे म्हणून असं दिसतंय. ते झाडाखाली झाडा होते असं रबर शीट लावले का तुम्ही? हा, रबर शीटच लाव. बघा, सूर्यकिरणाची डिप्लेक्स बघा कशी होते ते. वरून हा सूर्यकिरण आहे, सूर्य उगवा आहे आणि हा इथे आहे. त्याच्यामुळं तुमचा आम्हाला तुम सॉरी तुम्हाला हा अँगलर दिसत नसेल, हा सचिन. आणि हा इकडे आहे जॉन्सन, तो पण नाही दिसत, खूप लांब आहे, सरफेस एरिया भरपूर आहे. मित्रांनो, आपला एक अँगलर आला होता, त्याला अशी काही वस्तू लागलेली आहे का ती म्हणजे आपण एक्सेप्ट पण करू शकत नाही का त्या वस्तू त्या बाईट याच्यावरती, त्या लूरवरती तर काय लागले तुम्ही म्हणा कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे याला काय बोलता म्हणून. उचलून दाखवलं दादा, बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही वस्तू आहे. तर तुमच्याकडे काय बोलतो, आमच्याकडे बोलतो त्याला मंगल डाकू सिंग डाकू बोलतो त्याला. तुमच्याकडे काय बोलतात ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा आपल्या या वरच्या रबर शीटवरती लाग सॉरी बाय याच्यावरती लागला आहे. हा कुठला आहे? हा स्ट्रोम आहे, स्ट्रोमवरती लागलेला आहे. तर हा मी तर पहिल्यांदा बघितला की हा वस्तू याच्यावरती पण अटॅक करू शकते. ठीक आहे, आणि तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंटमध्ये सांगा. एक दोन तीन.
मित्रांनो बघा, एक एक नवीन आज म्हणजे आज आलो स्पॉटवरती नवीन.
चारशे
आजच्या या झाले काम पच्चीस संडे स्पेशलमध्ये मॉन्स्टर, पाती, शिवडा, बरीच नावं आहेत त्याला. आणि आपला मंगलसिंग, डाकू मंगलसिंग.
फोटो.